होते तोंड वगैरे पण खूप सुजलं होतं, डोकं वगैरे पण खूप असं दुखत होतं, एक साईडला असं डोकं दुखत होतं, मुंग्या वगैरे आलं डोक्यामध्ये. मग डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे दिलं, ताप पण आला होता. तर काल मी फोन हातात अजिबात घेतला नाही, एक मिनटासाठी पण नाही. मग आता मी फोन तर काम वगैरे झाले, अर्धं काम झाले. दीदीला पण दवाखान्यात न्यायचं नव्हतं. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, काल व्हिडिओ नाही आला, तब्येत ठीक नव्हती, काल दिवसभर तब्येत ठीक नव्हती, झोपूनच होते. तर जो व्हिडिओ परवा परवा मी जो छोटा व्हिडिओ म्हणजे काढला होता, शूट केला होता तीन ते साडेतीन मिनिटाचा, तीन चार मिनिटाचा, तर तो एडिटिंग पण केला परवा. पण मला काल म्हणजे ना फोनच हातामध्ये घेतला नाही, एवढी तब्येत काल खराब होती. त्याच्यासाठी सॉरी ताईनो, कधी असं झालं नाही. पहिल्यांदा खूप दिवसांनी व्हिडिओ माझ्याकडनं काल म्हणजे अपलोड झाला नाही, त्यासाठी क्षमा असावी. आणि आता आज थोडी तब्येत ठीक आहे. रात्री दवाखान्यात गेले होते, इंजेक्शन वगैरे दिले डॉक्टरांनी. टॉन्सिल दुखत होते माझे, टॉन्सिल खूप दुखत होते, तोंड वगैरे पण खूप सुजलं होतं, डोकं वगैरे पण खूप असं दुखत होतं, एक साईडला असं डोकं दुखत होतं, मुंग्या वगैरे आलं डोक्यामध्ये. मग डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे दिलं, ताप पण आला होता. तर काल मी फोन हातात अजिबात घेतला नाही, एक मिनटासाठी पण नाही. मग आता मी फोन तर काम वगैरे झाले, अर्धं काम झाले. दीदीला पण दवाखान्यात न्यायचं होतं, तिचे पप्पा घेऊन गेले आणि तिने पण थोडंसं काम केलं घरातलं, भांडे वगैरे घासले, बाकीचं मी केलं, ते पण अजून बाकी आहे, थोडंसं काम आहे पण बाकी. <clears throat> तब्येत ठीक नसल्यामुळे बसत उठत करत आहे. तर म्हणले थोडंसं आपण व्हिडिओ पण बनवूया, नाही तर मग आज पण व्हिडिओ भेटणार नाही आपल्याला टाकायला, त्याच्यामुळे मी म्हणले. आणि आज मी व्हिडिओ दोन वाजता दुपारी टाकणार आहे, तो कालचा जो परवाचा एडिटिंग केला तो टाकणार ताईंनो, आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. <coughs> तर सर्दी खोकला आहे थोडासा, आणि सॉरी ताईंनो परत एकदा काल मी व्हिडिओ नाही अपलोड केला, त्यासाठी तब्येत ठीक नव्हती. आणि आज जसं जमन तसं मी थोडंफार शूट करेन, नाही जमलं तर ॲडजस्ट करून घ्या प्लीज. तरी पण मी प्रयत्न करेन, जसं आता प्रयत्न करत आहे. आता थोडी आहे तब्येत ठीक आहे, म्हणजे बसाय उठायला येत आहे, काम वगैरे थोडं करते. काल एकदमच डाऊन होते, त्याच्यामुळे मला काहीच काल काम तर केलंच नाही, मग व्हिडिओ शूट करणं तर आणि अपलोड करणं पण नव्हतं, म्हणजे फोनच हातात घेतलं नाही. तुम्ही समजू शकता, डोकं जर दुखत असेल, डोकं आणि डोळे वगैरे पूर्ण दुखले दुखत होते, डोळे, डोकं, परत कान हे पूर्ण असं सुजलं होतं टॉन्सिल वगैरे, त्याच्यामुळं थंडी पण आली, थंडी आणि ताप, मग त्याच्यामुळं ना काही शक्य नव्हतं. चला तर मग भेटूया नंतर, जसं मी व्हिडिओ शूट करेन तसं तुम्हाला दाखवणच.
तर ताईंनो, तुम्ही व्हिडिओ बघितला सकाळचा, मला जेवढा जमला तेवढा मी शूट केला. आणि आता हे संध्याकाळचं रुटीन आहे. तर इथं सात वाजले होते, सात सव्वा सात. तर मेनू सांगते, दोडक्याची भाजी आणि चपाती, भात आणि चिकनचं कालवण. तर दीदीची तब्येत ठीक नाही, तिला मग चिकन आणलं होतं, चिकनचं सूप बनवून दिलं. मस्त असं थोडं वेगळ्या पद्धतीने बनवलं, म्हणजे थोडंसं तिखट पण लागणं असं. तर मी मिरच्या म्हणजे चिकन थोडं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं, हळद, मीठ आणि त्याच्यामध्ये ना अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर वाटून पेस्ट घातलेली. नंतर फोडणी दिली वाफवून. मस्त असं म्हणजे सूप छान होतं तसं केल्यावर, ते बघू शकताय. आणि सूप बनवलं होतं, तिला सूप दिलं मी वाटीभर पिण्यासाठी, कारण तिला खूप अशक्तपणा आला होता. आणि सूप काढून पण ठेवलं, चिकन वगैरे तिला दिलं एक, पण तिने नाही खाल्लं, कारण दातामुळं खाता नाही आलं. आणि इथं दोडक्याची भाजी केली होती. ताईनं दोन तीन दिवस तब्येत ठीक नाही तोपर्यंत सांभाळून घ्या. आपले व्हिडिओ थोडे छोटे येतील किंवा ब्लॉग वगैरे व्यवस्थित येणार नाही, त्यासाठी थोडं सांभाळून घ्या. माझी पण तब्येत ठीक नाही आहे, तरी पण कामं तर करावंच लागत आहेत. मग थोडं थोडं शूट करत आहे. तर आता चिकन शिजते, एकीकडे भाजी झाली, भात घातला, पीठ मळायला घेतलेलं आहे आणि चपात्या करायच्या आहेत. आणि तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे लवकरच करायला घेतलं, कारण की तेवढा आराम करायला भेटेल तेवढंच आपल्या स्वतःसाठी चांगलं. त्याच्यामुळे मी पहिलं स्वयंपाक करून घेतला, नंतर आराम केला. लवकर झालं सर्व. आज साडे दहाला सर्व भांडे वगैरे घासून, जेवून सगळे भांडे वगैरे घासून झालं होतं. साडेदहाच्या अगोदरच झालं होतं. तर इथे बघू शकताय मसाला छान असा परतून घेतला, त्याच्यामध्ये शिजवलेलं चिकन घालत आहे. आणि मस्त असं थोडंसं काही पण केलं तर छान होतं बघा. तसं याचं कालवण खूप छान झालं होतं. मला तर चवच नव्हती लागत, कारण ते ताप होता काल, तर ते कालवणाची टेस्टच नव्हती लागत. तरी पण खाल्लं, कारण की ना ताप असल्यावर आपल्याला चव लागत नाही बघा तोंडाला कसलीच. काही पण खाल्लं तरी थोडं तिखट केलं होतं, तरी पण तिखट पण नाही लागलं मला. आणि खूप असं सर्दी खोकला झालेला आहे, औषध आणलं आता दुसरं सर्दी खोकल्याचं, थोडा आराम आहे सर्दी खोकल्याला. उद्या बघू आता. तर हे कालवण वगैरे टाकले आणि त्यांना व्हिडिओ आवडतात की नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ते टोपलं बघू शकताय, तर पाऊस पडल्यामुळे टोपल्याला लगेच ना असं बुरशी पकडते ना, तसं झालं होतं. मग मी आता ना धुवून घेतलं. सकाळी तर थोडी तब्येतच खराब होती, त्याच्यामुळे धुता नाही आलं. तर सकाळी केले कसे तरी कामं, पण आता ना धुवून घेतलं. चपात्या ठेवायच्या होत्या, धुवून सुकायला ठेवलं. आणि मग इथं मी चपात्या वगैरे करून घेतल्या. नंतर मग सुकल्या की सगळ्या मग चपात्या टाकल्या टोपल्यामध्ये. आणि ते चिकनचं कालवणही झालेलं आहे, फक्त मला चपात्या करायच्या आहेत. मस्त असं कालवण झालं होतं.